परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी.
आज maharastra कुठे गोळीबार, कुठे मारहाण, कुठे उपोषणे, कुठे मोर्चे, सर्वत्र हेच पाहायला मिळत आहे. आणि या सर्व गोष्टींकडे बारकाईने पाहिले की मनात प्रश्न येतो की devendra fadnavis सत्तेत आल्यावरच हे सर्व का घडते? ते सत्तेत नसतात तेव्हा या सगळ्या विषयाला बगल दिली जाते का? फडणवीस सत्तेत नसताना सर्वत्र शांतता व सर्व प्रश्न सुटलेले असतात का? की काहींना devendra fadnavis सत्तेत नकोत म्हणून हे केले जाते? इतर वेळेला प्रश्न नसतात का? तेव्हा हा उग्रपणा का दिसत नाही? म्हणजे devendra fadnavis सत्तेच्या बाकावर बसलेले नसतात, ते विरोधी बाकावर असतात. तेव्हाचे आम्ही बोलतोय. आपले काय मत आहे? आता आपणच याचा विचार करा. मित्रांनो, आपले मत आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला विनंती आहे, आमच्या व्हिडिओला शेअर देखील नक्की करा. सोबतच आमचे चॅनल सबस्क्राईब करून आम्हाला सहकार्य करा आणि खालील बेल बटन प्रेस करून सर्व नोटिफिकेशन देखील आपण ऑन करा, जेणेकरून आमचे व्हिडिओ आपणास सर्वात पहिले बघायला मिळतील. सोबतच आम्ही सर्व सबस्क्रायबरांचे व सर्व दर्शकांचे व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार मानतो.